नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, हे पवनचक्कीसारखं तुम्हाला दिसतं इकडं. तर हे हरणाचं राखण करण्यासाठी आपण जे हे म्हणतो ते जुगाड, तर तसं जुगाड केलं. तर चला तुम्हाला दाखवतो कसं केलं ती. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ना, आवडल्यास लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला हा जुगाड कसा वाटलाय. बघू शकता किती जोराने फिरायला लागलं हे. त्याला आपण ता एक साखळी बांधली आहे आणि तुम्हाला दाखवतो कसं कसं बांधलंय ती. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर बघू शकता मित्रांनो, हे फिरायला लागले. तर हे आपला जे आपला घरातला फॅन असतो का टेबल फॅन, तर हे टेबल फॅन मित्रांनो बिघडलेला आहे. बघू शकता हे बुडात त्याला असं हे केलेलं आहे आणि वाऱ्यामुळे तुम्हाला आवाज थोडासा कमी येत असेल तर बघू शकता हे. आता बंद करतो मी, थोडं वारं पण शांत झालं बघू शकता हे. तर ही एक दोन आणि तीन पक आहेत. तर मित्रांनो ह्या तिसऱ्या पकाला आपण इथं बघू शकता ह्या पद्धतीने इथं तारांना एक बोळ पाडून घेतलं आहे आणि त्याला बायडिंगनं बांधले वरी. आणि त्याच्यामध्ये आपण जे कुत्रं बांधण्यासाठी तार घेतो का, तर ती तार घेऊन एक दोन आणि तीन काड्या टाकल्यात. तर ही की तीन काड्या टाकायचं कारण म्हणजे काय झालं की हे जर असं फिरलं तर मित्रांनो पुन्हा त्याला आपल्याला वाजण्यासाठी एक ह्याला खालून डब्बा बांधायचा आहे. तर ते डब्बा घरी येऊन येणार आहे मित्रांनो. तर बघू शकताय आता वार आलं की फिरतंय. तर एकदा फिरलं की पुन्हा थांबत नाही मित्रांनो, जोरा जोरानं फिरतंय. आणि संध्याकाळी रात्रभर आपल्याला हे हरणाचं राखण करणार आहे. तरी बघू शकता फ्लावर आहे आणि हे फ्लावर राखण्यासाठी आपल्याला हे जुगाड लावायचं आहे. तर चला तुम्हाला लावून पण दाखवतो. तर बघा मंडळी, आता हे आपण फॅन तर व्यवस्थित असं बांधूनच घेतला आहे, परंतु हे डबा आहे का, तर हे डबा पण आपल्याला बांधायचं. तर बघा तुम्हाला आता मी थोडंसं का थांबवून दाखवतोय. तर बघू शकता हे आपण फॅन बांधून घेतलेला आहे आणि नंतर आपण येळ पण बांधून घेतले. तर फॅन तर काय व्यवस्थित असं बांधून घेतला, कारण इकडं तिकडं फिरूनही नंतर, कारण टेबल फॅन आहे आणि टेबल फॅन खाली बोटला बोला टेकला तर व्यवस्थित उभारतो, परंतु आपल्याला आधार बांधायचा, त्यासाठी आपण ह्याला व्यवस्थित असं बांधून घेतले. तर बघू शकता आता हे डबा पण आपल्याला वरी बांधून घ्यायचा आहे. आणि वारं तर काय भरपूर सुटलेलं आहे मित्रांनो, वाऱ्याचं तर काय विषयच नाही, शंभरच्या स्पीडनं असं वारं पळायला लागले. तर अजून पण वारंच आहे मित्रांनो भरपूर. तर बघू शकता आता हे असं फिरलं का तर आपल्याला हे असं डबा बांधून घ्यायचा, म्हणजेच ह्या डब्यावरती ही आपण बांधलेली साखळी लागणार आणि डब्यावर लागल्यामुळं ह्या डब्याचा आवाज आहे ती प्राण्यापासून जाणार आणि ती जी आपली हरण डुकर जी काही नाश करण्यासाठी येणार आहेत त्यांचं जे रक्षण आहे ते होणार आहे. म्हणजे पिका पिकाला थोडं नुकसान करायचं ते ह्या जुगाडापासून आपला फायदा होणार आहे मित्रांनो. तर हे जुगाड कोणी पण करू शकता मित्रांनो घरच्या घरी. त्यासाठी एक कल्पना सुचली, त्यासाठी तुम्हाला दाखवलं.
तर बघा मित्रांनो, आता हे आमचं जुगाड बांधून झालं. बघा हे डबा कसा बांधला आम्ही, तेलाचा डबा आहे. तर त्याला पण असं लाकूड एक ठोकलंय, तारानं बांधलाय आणि व्यवस्थित वाजेल ह्या हिशोबानं ठेवलंय. बघा इकडून तुम्हाला दाखवतो आता, वाजायला लागले त्याच्यामुळं तुम्हाला ऐकू येत नसेल जास्त करून. तर हे बघू शकता, थोडंफार वारं असेल का तरी पण हे वाजतंय. आणि आता ह्याच्यामुळं आपली हरणं यायची थोडीफार कमी होतील. तर बघू शकता वारं थोडं तिरपट आहे, त्याच्यामुळे तेवढं भिंगत नाही, तरी पण कामापुरतं भिंगायला लागले. तर वाजायला लागले. तर डबा व्यवस्थित अजून थोडंसं पॅक बांधावं लागेल, म्हणजे जास्त वाजेल. तर तरी पण कामापुरतं वाजायला लागले मित्रांनो, बघू शकता. तर हे जुगाड तुम्हाला कसं वाटलं सांगा. बघा कसं वाजायले, वारं असले असं वाजतंय. तर नक्की कळवा कसं वाटलं ते. बघा तीन पायावर उभा केलंय आपण जुगाड. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. कमेंट करा कसं वाटलं ते सांगा.